नमस्कार, मी संजय रत्नाकर, सिन्नर न्यूज आयोजित शुभ सप्ताह या कार्यक्रमातून वर्ष प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याचं महत्त्व आपणासमोर विशद करीत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा शके नवीन वर्षाची नवीन जयनाम सुरुवात होत आहे. या संवत्सराचं महत्त्व काय, या गुढीपाडव्याचं महत्त्व काय? तर गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नवीन वर्षासाठी काही ना काही संकल्प करतो आणि ते संकल्प पार पाडण्याचा प्रयत्न करतो. गुढीपाडवा हा हिंदू धर्मियांसाठी, आपल्या राष्ट्रीय सर्व लोकांच्यासाठी अत्यंत आनंदाचा असा सण असतो. आणि चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी, चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी आपल्या सणांची सुरुवात होते, सोहळ्यांची, उत्सवांची सुरुवात होते आणि ह्या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी आपण सर्वांनी सकाळी लवकर प्रातःकाली म्हणजे सूर्योदयापूर्वी किंवा सकाळी लवकर स्नान करावं. स्नान करताना सुवासिक तेल उटणं लावून मांगलिक म्हणजे अभ्यंग स्नान करावं. स्नान केल्यानंतर घरामध्ये देवपूजा करावी आणि बाहेर सुवासिनीने घराच्या समोर अंगणामध्ये उत्तम असा सडा रांगोळ्या सडा समार्जन करावं, चांगल्या रंगरंगीत रांगोळ्या काढाव्या आणि घरातील यजमान पुरुषाने त्या ठिकाणी गुढी उभारावी. तर गुढी कशी उभारावी? गुढीसाठी वेळूची किंवा आपल्याला उपलब्ध असेल ती काठी स्वच्छ धुवून घ्यावी. काठीच्या वरच्या टोकाला जरीचं कापड किंवा नवीन कुठलंही वस्त्र बांधावं. त्या काठी त्या काठीच्या वरती तांब्याचा, चांदीचा किंवा आपल्याला उपलब्ध होईल असा लोटा पालथा घालावा. त्या काठीला कडीलिंबाचा कोवळा पाला आणि कडुलिंबाचा कोवळा पाला आणि त्याला कोवळा मोहर आहे अशा प्रकारचा पाला त्याला बांधावा. एखादा आंब्याचा डहाळाही बांधावा आणि त्या गुढीला झेंडूच्या फुलांचा किंवा चाफ्याच्या फुलांचा हार घालावा. त्या लोट्याच्या खालच्या बाजूला साखरेचं जे कडी गाठा असतं, ज्याला आपण कडं म्हणतो, ते कडं घालावं आणि साखरेच्या गाठींचा केलेला जो हार असतो तो त्याला अर्पण करावा. त्याला हार घातल्यानंतर सुशोभित केलेली अशी गुढी जी आहे ते एखाद्या हिरव्या पानावरती, मग ते पान केळीचं पान असेल, नागिरीचं पान असेल, त्या पानावरती गुढी उभारावी. आपल्याला शक्य असेल तर आपण आपल्या अंगणामध्ये किंवा गच्चीमध्ये किंवा उंच ठिकाणी गुढी उभारावी. गुढी उभारण्यामागची संकल्पना जी आहे ते आपल्या संकल्पांची सिद्धी पूर्ण होऊन आपण संकल्प जी करणार आहोत ती सिद्धी सुद्धा होत. त्यामुळे गुढी उभारण्यामागची आपली संस्कृती काय, तर आपले पूर्वज जे होते अत्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून होते.
आणि विज्ञानाचा त्यांचा चांगल्या प्रकारचा अभ्यास होता. गुढी उभारताना ती काठी उभारली जायची ती का? तर काठीचा उद्देश असा आहे की शत्रूंपासून आपण त्या दंडाने म्हणजे काठीने आपलं रक्षण करतो आणि रक्षण करण्याचे एक आयुध शस्त्र म्हणून त्या काठीची पूजा केली जायची. याच्याशिवाय त्या काठीवरती जरीचंच वस्त्र का? तर जर जे आहे त्या जरीमध्ये पूर्वी काही सोनं आणि चांदीच्या तारा असायच्या. आपल्या देशाचं वैभव त्या ठिकाणी प्रकट व्हावं, आपल्या वैभवशाली देशाचं त्या ठिकाणी महत्व समजावं आणि त्या ध्वजाचं प्रतीक म्हणून त्या तांब्याचा लोटा का? तर तांबा असा धातू आहे की तांब्यामुळे सर्व प्रकारची अशुद्धता निघून जाते. ताम्रपात्रातून, तांब्याच्या लोटातून आतमध्ये साठवलेली जी सकारात्मक ऊर्जा आहे ती त्या पृथ्वीवरती पडून पृथ्वीवरचे सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचून घेते आणि पृथ्वीवरती सर्व प्रकारची मांगल्य निर्माण करणारी उत्तम प्रकारची सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी पसरवली जाते. त्या गुढीला आपण साखरेच्या कड्यांचं आणि साखरेच्या गाठींचा हार का घालतो? तर साखरे मा साखर हे माधुर्याचं प्रतीक आहे. आजच्या दिवशी आपल्यामधला वैरभाव नाहीसा होऊन शत्रूंनी सुद्धा मित्र व्हावं आणि आपल्यातला प्रेमभाव वाढावा यातलं माधुर्य दाखवण्यासाठी तो साखरेच्या पाकातून निर्माण केलेलं कड गाठीचा हार घातला जातो. चाफ्याच्या फुलांचा हार या ठिकाणी घालण्याचा उद्देश असा आहे की चंपक पुष्प, चाफ्याची फुलं जी आहेत ती स्निग्धता निर्माण करतात आणि या चैत्र मासामध्ये ज्या उन्हाच्या झळाया सुरू झाल्या असतात त्या उष्णतेपासूनही आपलं रक्षण व्हावं या उद्देशाने चंपक पुष्पांचा हार त्या गुढीला घातला जातो. याशिवाय गुढी उभारताना आपण उंचावरती या ठिकाणी उभारतो. याचा उद्देश असा की आमच्या संकल्पा मनोकामना अशा उंच उंच जावत आणि आमचं उत्तम प्रकारची प्रगती व्हावी यासाठी गुढीपाडव्याचं महत्व असतं. गुढीपाडवा हा या ठिकाणी एक आनंदाचा सण असल्यामुळे या दिवशी पंचांगाचं वाचन करावं. हिंदू कालगणनेनुसार पंचांग जे आहे या पंचांगाच्या पहिल्या वर्षातला पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवशी प्रत्येकाने आपल्या कुटुंबात एक पंचांग नवीन विकत आणावं. पंचांगावरच्या गणपतीची आपण पूजा करावी आणि पंचांगात असणारं संवत्सर फल जे आहे कुटुंबातल्या प्रमुखाने आपल्या कुटुंबातील सर्व लोकांसमोर वाचून दाखवावं. संवत्सर फल वाचल्यामुळे आपल्याला सर्व ग्रह अनुकूल होतात, आपल्याला वर्षभर उत्तम प्रकारचं दीर्घ आरोग्यपूर्ण असं आयुष्य लाभतं, सुख शांती लाभते आणि आपली प्रगती होते. गुढीपाडव्याचं आणखी काही महत्व सांगत असताना या ठिकाणी गुढीपाडव्याची पूजा आपण करतो तर गुढीला या ठिकाणी कडुलिंबाचा पाला हा पण बांधतात आणि कडुलिंबाचा कवळा मोहर आंब्याचा डहाळा बांधतात. आंब्याचा वृक्ष म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला वसंतोत्सवाची सुरुवात झालेली असते. आनंद उत्साह सगळीकडे पसरलेला असतो आणि त्याचं प्रतीक म्हणून आंब्याचा डहाळा त्या ठिकाणी बांधला जातो. घराला आंब्याच्या पानांचं तोरण लावतात. आंब्याच्या पानांचं तोरण जर घरात जर लावलं तर कुठल्याही प्रकारची अपशक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरामध्ये मांगल्य टिकून राहतं. यासाठी आंब्याच्या पानांचं तोरण. याच्याशी कडुलिंबाचा पाला असा की पृथ्वीवरती अमृत कुंभात ज्या अमृत कुंभ कलंडला त्या त्यातले काही थेंब जे पडले त्या कडुलिंबाच्या वृक्षावरती पडले आणि कडुलिंबाला अमृत वृक्ष असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये कडुलिंबाचं अत्यंत महत्व सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कडुलिंबाचा पाला ज्या गुढीला लावतो त्यातून पसरणारी जी हवा असते, जो वायू असतो तो त्या पृथ्वीवरचे रोग आणि व्याधी नाहीसा करतो. त्यामुळे कडुलिंबाचं सुद्धा त्या ठिकाणी महत्व आहे. गुढीपाडवा याचं आणखीन जे काही महत्व आहे तर गुढी उभारताना आपण एक मंत्र म्हटला पाहिजे. प्रत्येक पंचांगामध्ये हा मंत्र संवत्सर फलाच्या ठिकाणी दिलेला असतो. सर्वांनी तो मंत्र म्हणावा. मंत्राचा अर्थ जो आहे तो सुद्धा खूप चांगला आहे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. या मंत्रामुळे आपण ब्रह्मदेवाची प्रार्थना करतो आणि म्हणतो की ब्रह्मदेवा, हा तुझा जो ब्रह्मध्वज आम्ही निर्माण केलेला आहे, ब्रह्मध्वज स्थापन केलेला आहे, याच्यामुळे आमच्या घरा घरामध्ये नित्य असं मांगल्य निर्माण हो आणि आमच्या मनोकामना नित्य अशा परिपूर्ण होत अशी त्या ठिकाणी प्रार्थना असते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्त समयी आपण जी गुढी उभारतो ती गुढी आपल्या घरामध्ये उतरवून ठेवायची असते. ज्या ज्या उपवर मुला मुलींचे लग्न लवकर जमत नाहीत यांच्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. त्यांनी काय करायचं तर गुढीच्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस मुलींनी हळदी कुंकू व्हायचं, मुलांनी गंध अक्षता व्हायची आणि गुढीची प्रार्थना करायची, हे ब्रह्मदेवा, हे जगाचे निर्मिती करणाऱ्या देवा, आमचं मंगल कार्य लवकर घडू दे, आमचा विवाह लवकर होऊ दे. आणि या प्रार्थनेमुळे पुढील संवत्सराच्या अगोदर त्यांचा विवाह निश्चित जमतो आणि उत्तम प्रकारे पार पडतो. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. नवीन उपवर मुला मुलींनी सुद्धा याचा अनुभव घ्यावा. गुढीविषयी अनेक प्रकारच्या आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि पौराणिक पण कथा आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण पाटीपूजन करतो. शाळेतली लहान मुलं जी असतात ती पाटीवरती सरस्वती, चंद्र आणि सूर्य काढतात. तर थोडी मोठी मुलं जी आहेत ते आपल्या वहीवरती सरस्वती, चंद्र, सूर्य काढतात, त्यांची पूजा करतात. त्यामुळे आपल्याला उत्तम प्रकारचा विद्या अभ्यास प्राप्त होतो, आपली बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये किंवा आपल्या घराजवळ पानपोळ्या उभ्या करायच्या असतात. त्यामुळे लोकांची तहान भागते आणि आपल्याला आपल्या पितरांचे उत्तम प्रकारचे आशीर्वादही प्राप्त होतात. गुढीपाडवा हा जो आनंदोत्सव आहे, या आनंदोत्सवाच्या विषयी आणखी महत्वाच्या काही सूचना असतात, त्या अशा की गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही गुढी उभारता येते. यासाठी कुठल्या प्रकारची मोठी अवघड पूजा नाही, यासाठी कुठली शास्त्राची बंधनं नाही. एखाद्याच्या घरी जर मृत्यू झाला असेल तर त्यासाठी वर्षभर त्याला गुढी उभारण्यासाठी आणि पुढच्या वर्षाची वाट पाहण्याची गरज नसते. आपल्या कुटुंबामध्ये तेरा दिवशी सूतक संपतं, त्याच्यानंतर आपण गुढी उभारू शकतो. त्यामुळे गुढी उभारण्यासाठी माझ्या आई वडिलांकडे, माझ्या भावाकडे गुढी उभारणे आहे, मी स्वतंत्र राहतो, मी कशाला गुढी उभारावी असंही नाही. त्याला वाटलं तर तो स्वतंत्र राहत असेल तर त्याने आपल्या घरी गुढी उभारावी. गुढी कोणालाही उभी करता येते. गुढीपाडव्याचं विशेष महत्व का, तर गुढीपाडवा हा संवत्सराच्या पहिल्या महिन्यामध्ये येतो, याला चैत्र महिन्यातच येतो. चैत्र महिन्याला चैत्र नाव का पडलं, तर चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या जवळ चंद्र नक्षत्र जे असतं ते चित्रा नक्षत्र असतं. त्या नक्षत्रावरनं चैत्र महिन्याला चित्र चैत्र महिन्याला चित्रा चैत्र हे नाव पडलेलं आहे. चैत्र महिन्याविषयी ज्या काही कथा आहेत तर त्या कथांमध्ये पौराणिक कथा ज्या काही आध्यात्मिक कथा आहेत तर त्यामध्ये ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती करताना चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे पाडवा याच दिवशी सकाळच्या वेळी सृष्टीची निर्मिती केली होती आणि त्यावेळेस आनंदित होऊन देवाने सुद्धा स्वर्गामध्ये गुढ्या वगैरे उभारल्या होत्या. त्या दिवसाची आठवण म्हणून आपण वर्ष प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा करतो. पुराणामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आलेला आहे. चैत्र मासी जगत ब्रह्मा ससर्ज प्रथमे हणी शुक्ल पक्षे समग्रम तु तदा सूर्योदय सती. ब्रह्मपुराणामध्ये याविषयी कथा आलेली आहे की चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती केली होती आणि ब्रह्मदेवांनी त्यावेळी ती गुढी उभारली, त्याला ब्रह्मध्वज असं म्हणतात. आणि आपण गुढीची पूजा करताना मंत्रामध्ये ब्रह्मध्वे ब्रह्मध्वज नमस्ते असं म्हणतो, म्हणजे त्याला आपण ब्रह्मध्वज असं म्हणतो. याला इंद्रध्वज असं सुद्धा म्हणतात. याच्याविषयी कथा अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये चेदी नावाच्या राज्यामध्ये वसू नावाचा एक राजा होऊन गेला. तो राजा प्रजेचं पालन करण्याविषयी अत्यंत तत्पर असा होता. त्या राजाचं आपल्या प्रजाजनांवरती खूप प्रेम होतं. परंतु अचानक काय झालं की तो राजा जो होता त्या राजाचं राज्य कारभार करण्याविषयीची इच्छा एकदम कमी झाली. त्याला वैराग्य निर्माण झालं आणि तो राजा अरण्यामध्ये जाऊन घनघोर अशी तपश्चर्या करू लागला.
त्याच्या तपश्चर्येने इंद्र भगवान त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि इंद्राने त्याला सांगितलं, बाबा रे तू राजा आहेस, राजाचा धर्म काय? तर राजाने आपल्या प्रजेचं पालन पोषण केलं पाहिजे, राज्य कारभार केला पाहिजे. तू आता हा वनवास सोडून दे, आता तू या ठिकाणची तपश्चर्या सोडून दे आणि तू परत राज्यात जा. त्यावेळेस इंद्रांनी त्याला एक वेळूची काठी दिली, त्याला एक विमान दिलं आणि त्याला वैजयंती माला नावाची एक फुलांची माळ दिली आणि त्याला सांगितलं की आता तू राज्यात निघून जा. ही वैजयंती माला जी तुला दिलेली आहे ही फुलांची माळ कधीही सुकणार नाही आणि ही माळ जोपर्यंत तुझ्या गळ्यामध्ये असेल तोपर्यंत तुला कुठल्याही शस्त्राने जखम होणार नाही. ही काठी तुला जी दिली आहे ही काठी शस्त्र आहे, या काठीमुळे कुठलाही शत्रू तुझ्यावरती आघात करू शकणार नाही आणि याच्याने तू धर्माचं रक्षण करणार आहेस. मग त्या राजाने इंद्राचा निरोप घेतला आणि तो आपल्या राज्यात परत आला. राज्यात आल्यानंतर त्या वसु राजाने इंद्राने आठवण दिल्याप्रमाणे इंद्राने आपल्याला भेटवस्तू दिलेल्या ज्या आहेत ते इंद्राचं स्मरण त्याला झाल्यामुळे त्याने एक दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान केलं आणि आपल्या राजवाड्याच्या प्रवेशद्वाराशी मंगल तोरणं बांधली आणि ती गुढी सजवली. तिला तो वैजयंती माला हार घातला, त्या गुढीला उत्तम प्रकारे सजवलं आणि तो दिवस जो होता तो चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. प्रजाजनांनी पाहिलं आपल्या राजाने आपल्या दर्जात काहीतरी उभं केलं आहे, काठी उभी केलेली आहे, त्याच्यावरती लोटा पालथा घातला आहे, त्याला हार घातलेला आहे. त्यांनी राजाला विचारलं हे काय? तर राजा मला मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिली इंद्राने, म्हणून याला इंद्रध्वज असं म्हणतात. आणि हा इंद्रध्वज म्हणजेच गुढी. आणि तेव्हापासून त्याच्या प्रजाजनांनी त्यावेळेस गुढी उभारण्याची प्रथा सुरू केली आणि आपल्याकडे ती प्रथा सुरू झाली. फार पूर्वीच्या काळामध्ये होणांकडून शालिवाहन राजा जो होता त्या शालिवाहनाने दक्षिण भारतीय राज्य जे होतं ते गुलामगिरीतनं पारतंत्र्यातनं सोडवलं आणि आपलं शालिवाहन शक त्यांनी सुरू केलं. शालिवाहन शकाचा आज एकोणावीसशे शालिवाहन शक एकोणीसशे छत्तीस हे सुरू होत सुरू होत आहे. त्याची सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस सुद्धा गुढ्या उभारून तोरणे बांधूनच केली आणि म्हणून शालिवाहन शकाची सुरुवात ही चैत्र शुद्ध प्रतिपदेला केली जाते. त्याचा एक ऐतिहासिक कारण गुढीपाडव्याच्या मागे आहे. गुढीपाडव्याची पौराणिक कथा जी काय रामायणामधली कथा, तर वालीचा वध प्रभू रामचंद्राने चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी केलेला होता. याचप्रमाणे रावणाच्या तावडीतून सोडून रावणाप्रमाणेच रावणाला आणि असंख्य राक्षसांना चौदा वर्षाच्या वनवासामध्ये प्रभू रामचंद्र अरण्यात असताना त्यांनी अनेक राक्षसांचा संहार केला आणि नंतर त्यांनी रावणाचा वध केल्यानंतर सीता सीता माईला घेऊन ते ज्यावेळेस आपल्या राज्यात परत आले तोही दिवस होता वर्षशुद्ध प्रतिपदेचा, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. आपले प्रभू रामचंद्र आपल्या राज्यात परत येत आहे ते आनंदाने त्या लोकांनी त्यांच्या स्वागतासाठी तोरणे घराला बांधली, गुढ्या उभारल्या आणि त्या मांगल दिनाचा, मांगल्याचा आणि संस्मरणीय दिवस म्हणून आपण दरवर्षी गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडव्याविषयी अशा ज्या काही अनेक कथा आहेत, या कथांमधून आपण एकच बोध घ्यायचा असतो की आपण गुढीपाडव्याच्या दिवशी काही ना काही चांगले चांगले संकल्प करावे आणि संकल्प ते सिद्धीस कसे जातील याचाही प्रयत्न करावा. तर याप्रमाणे गुढीपाडव्याच्या विषयी अनेक कथा आहेत. गुढीपाडवा म्हणजे चैत्र महिन्यातला पहिला या ठिकाणी पहिला सण, पहिला सोहळा, पहिला उत्सव असं म्हणता येईल. चैत्र महिन्यामध्ये आणखीन काही महत्वाचे दिवस असतात. या चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी देवीचं नवरात्र सुरू होतं. देवीचं नवरात्र सुरू होतं, रामाचंही नवरात्र सुरू होतं. तर या दिवशी आपण काय केलं पाहिजे? त्याचप्रमाणे आता आपण एवढ्या एक दहा पंधरा वर्षापासून असं बघतो की आता आपल्या हिंदू लोकांना आपल्या संस्कृतीची चांगल्या प्रकारे जाणीव होत आहे. अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी मोठ्या शोभायात्रा काढल्या जातात आणि आपली मराठी अस्मिता आणि हिंदू संस्कृती कशी टिकून राहील, कशी वाढीस लागेल याचे प्रयत्न केले जातात. या दिवशी सर्वांनी, सर्व आपल्या राष्ट्रीय लोकांनी उत्तम प्रकारची वस्त्र परिधान करावे, स्त्रियांनी उत्तम प्रकारचे अलंकार धारण करावे आणि या शोभायात्रेमध्ये सामील व्हावं आणि आपली संस्कृती किती विशाल आहे हे सुद्धा सर्वांना पटवून द्यावं. तर त्याचप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी प्रभू रामचंद्रांच्या मंदिरामध्ये जाऊन गावात जवळपास असेल त्या दिवशी दर्शन घ्यावं, घरी रामरक्षा स्तोत्र वाचन करावं आणि देवीचं मंदिर जर असेल तर देवीच्या मंदिरात जाऊन देवीचंही दर्शन घ्यावं. आता हे जे नवीन संवत्सर सुरू होत आहे याचं नाव आहे जय संवत्सर. जय संवत्सर आपणा सर्वांना जयप्रद ठरावं, सर्वांना प्रत्येक कार्यामध्ये जय लाभावा. त्याचप्रमाणे सर्वांनी नियोजित केलेल्या, संकल्पित केलेल्या सर्व त्यांच्या मनोकामना परिपूर्ण व्हाव्यात, सर्वांना आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभावं आणि सुख, संपत्ती आणि शांती लाभावी असं या ठिकाणी चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सिन्नर न्यूजच्या वतीने मी संजय रत्नाकर आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. पुढील भेट आपली लवकरच शुभ सप्ताहामध्ये होईल. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. शुभम भवतु.